भगवंताने अर्जुनाला असे हे स्वधर्माविषयी सर्व काही सांगितल्यानंतर अर्जुनाच्या मनात पुढील शंका निर्माण झाली, ती पाहूया. श्लोक छत्तीसावा. अर्जुन उवाच अथ केन प्रयुक्तोऽयं पापं चरति पुरुषः अनिच्छन्नपि वार्ष्णेय बलादिव नियोजितः. अर्थ, अर्जुनाने विचारले, हे श्रीकृष्णा, आता तू मला असे सांग की कोणाच्या प्रेरणेने हा मनुष्य आपली इच्छा नसतानाही अगदी जणू काही बलात्काराने म्हणजे मनाविरुद्ध असे प्रेरित केल्याप्रमाणे पापाचे आचरण करतो. विवरण. मागील श्लोकात स्वधर्माचरण कसे श्रेयस आहे हे भगवंताने सांगितले. त्यानंतर अर्जुनाने विचारले की हे सर्व तू सांगितलंस तर ते खरंच आहे, पण असं असलं तरी हानिकारक असताना सुद्धा माणूस असे पापकर्म करायला का बरे प्रवृत्त होतो? अर्जुनाने येथे खूपच महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे. तो म्हणजे की सहसा माणसाची वृत्ती ही पाप करण्याची नसते. सामान्य माणूस सुद्धा पापभीरूच असतात. असे असताना सुद्धा अगदी जाणते म्हणविणारे किंवा ज्ञानी लोकसुद्धा काही वेळा स्थिती भ्रष्ट होऊन भलत्याच मार्गाने जाताना दिसतात. अशी कोणती शक्ती माणसाला असे कर्म करायला भाग पाडते? एखादी वाईट गोष्ट करताना माणसाचे मनात असे करू नये असा विचार सततच येत असतो, पण तरीसुद्धा त्याचे हातून ती वाईट गोष्ट घडतेच. एके ठिकाणी दुर्योधन म्हणतो की कसं आहे, मी जे वागतो ते चांगलं नाही आहे आणि असं करू नये असं मला सुद्धा वाटतं ना, पण तरीसुद्धा मी काही चांगलं वागूच शकत नाही. माझ्याकडून घडणाऱ्या वाईट गोष्टी मी स्वतःला त्याग करायला थांबवू शकत नाही. आपल्या मनात येणारे वाईट विचार आपण थांबवू शकत नाही, पण जोपर्यंत आपण तसे प्रत्यक्ष आचरण करीत नाही तोपर्यंत त्याचे प्रत्यक्ष परिणाम भोगावे लागत नाहीत. म्हणजे असं आहे की एखाद्या माणसाबद्दल आपल्याला राग आला आणि त्याला चांगलं बदडून काढावंसं वाटलं, पण हा फक्त आपल्या मनात आलेला विचार आहे, तशी कृती आपण करत नाही. किंवा दुसऱ्याची एखादी चांगली वस्तू आहे आणि ती आपल्याला हवी आहे असं ती आपल्याला घ्यावीशी सुद्धा वाटते, पण आपण ती प्रत्यक्षात घेत नाही, तोपर्यंत त्याचा परिणाम असा आपल्याला काही वेगळा दिसून येत नाही.
पण जोपर्यंत आपण ही गोष्ट करत नाही तोपर्यंतच त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागत नाही. आणि याचबाबत अर्जुन विचारत आहे की सामान्य अज्ञानी लोक ज्यांना शास्त्रार्थ, धर्माचरण वगैरे काही फारसे कळत नाही, त्यांचे हातून ही अशी गोष्ट एखादी वेळ चुकून घडू शकते. परंतु जे स्वतःला ज्ञानी म्हणतात ते सुद्धा असे आचरण करतात, असे वागतात आणि ते पाहून भगवंता मला खूप आश्चर्य वाटतंय. अगदी कळत असून सुद्धा त्यांनी पापाचरण का बरे करावे? का त्यांना कोणी असे करायला भाग पाडते? माऊली म्हणतात की देवा हे ऐसे कैसे जे ज्ञानी याही स्थितिभ्रंशे किंवा सर्वज्ञही जे होती हे यो पादही जाणती तेही परधर्मे व्यभिचरती कवणे गुणे. ते परधर्म स्वीकारण्याचा व्यभिचार कोणत्या गुणामुळे करतात बरे, असा प्रश्न अर्जुनाला पडलेला आहे. खरे तर पाप घडेल ही भीती मनात तर असतेच, तसे न करण्याचा प्रयत्नही केला जातो, पण कोणीतरी बळजबरीने त्यांना तसे करायला भाग पडते असं वाटतं. बलात्कारे सुईजती किंवा ऐसा बलात्कारू एकू दिसे तो कवणाचा येथ आग्रहो असे, असं माऊली ह्या श्लोकाचं विवरण करताना म्हणतात. आणि अर्जुन भगवंताला म्हणजे श्रीकृष्णाला सांगतोय की अगदी कृ माझ्यावर कृपा करा आणि या प्रश्नाचं मला तुम्ही उत्तर द्या. इथे थांबूया.